श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोतेहो, लोकसभा निवडणुकीसाठीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान 19 एप्रिल अर्थात उद्या सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत होणार आहे. 21 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून 102 मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. यासाठी देशाची निवडणूक यंत्रणा सज्ज आहेच, पण मतदारांनीही आळस झटकून मतदानाला जाणं तितकंच गरजेचं आहे. मी एकट्यानं मतदान केलं नाही तर काय होतं असा विचार जर कोणी करत असेल तर तुम्ही चुकत आहात. तुमचा हाच विचार बदलण्याचा प्रयत्न आम्ही आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमातून करणार आहोत. श्रोतेहो, देशातल्या सुमारे 97 कोटी मतदार, 10 लाखांहून अधिक मतदान केंद्र आणि 1.5 कोटींच्या आसपास मतदान अधिकारी आणि कर्मचारी ही आकडेवारी पाहूनच लोकशाहीच्या उत्सवाची भव्यता लक्षात येते. त्यामुळेच भारतीय सार्वत्रिक निवडणुकीकडे सर्व जगाच्या नजरा खिळलेल्या असतात. देशाचा नागरिक म्हणून मतदानाचा हक्क बजावण्यासोबतच लोकशाही अधिक सक्षम करण्यासाठी तुमच्या प्रत्येकाचं मत उपयुक्त आहे. मतदान प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाकडे मतदार म्हणून नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. देशातली प्रचंड लोकसंख्या लक्षात घेता मतदान प्रक्रिया सुव्यवस्थित होण्यास ओळखपत्रांची मदत होते. यंदा प्रथमच नवमतदारांसाठी नाव नोंदवण्याची मुदतही लवचिक ठेवण्यात आली आहे. मतदारांचा निवडणुकीतला सहभाग वाढावा यासाठी निवडणूक आयोगानं अनेक प्रक्रिया सोप्या करण्याचा प्रयत्न केला आहे. मतदानाला जाण्यापूर्वी तुमचं नाव मतदार यादीत आहे की नाही याची खात्री करून घेता येणार आहे. सरतेशेवटी मतदार ओळखपत्र नसलं तरी काळजीचं कारण नाही. त्याला पर्यायी कागदपत्र वापरण्याची मुभाही निवडणूक आयोगानं दिली आहे. आधार कार्ड, मनरेगा रोजगार कार्ड, छायाचित्रासह बँक किंवा पोस्ट ऑफिस पासबुक, कामगार मंत्रालयानं जारी केलेलं आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन परवाना, पॅन कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी स्मार्ट कार्ड, पासपोर्ट, छायाचित्रासह निवृत्तीवेतन कागदपत्र, केंद्र किंवा राज्य सरकार किंवा सार्वजनिक उपक्रम, सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांनी जारी केलेलं छायाचित्र असलेलं सेवा ओळखपत्र, खासदार आमदार यांनी जारी केलेलं अधिकृत ओळखपत्र, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयानं जारी केलेलं युनिक डिसेबिलिटी ID अशा अधिकृत कागदपत्रांचा वापर मतदार करू शकणार आहेत. श्रोतेहो, निवडणूक काळात आचारसंहितेचं उल्लंघन होत असल्यास सर्वसामान्य नागरिकांना आता थेट तक्रार करण्याची सोय निवडणूक आयोगानं करून दिली आहे.
निवडणूक काळात काही गैरव्यवहार दिसत असेल तर दक्ष नागरिक म्हणून तक्रार करणं गरजेचं आहे. अशा तक्रारी करणं आता पूर्वीपेक्षा सुलभ झालं आहे. त्यासाठी आयोगानं सी विजिल सिटीझन ॲप विकसित केलं आहे. या ॲपवर दाखल होणाऱ्या तक्रारींवर पहिल्या 100 मिनिटात पहिली कार्यवाही केली जाईल. हे सीव्हिजिल ॲप अँड्रॉइड आणि iOS डिव्हाइसवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहेत. ॲपमध्ये आचारसंहिता उल्लंघनाचा प्रकार निवडून घटनेचे तपशील, स्थान, वेळ आणि छायाचित्र तसंच ध्वनिचित्रफीत देणं आवश्यक आहे. आचारसंहिता उल्लंघनाचं स्थान ट्रॅक करण्यासाठी GPS प्रणालीचा वापर केला जातो. यामध्ये फक्त लाईव्ह लोकेशनवर आधारित छायाचित्र, ध्वनिचित्रफीत घेतली जातात. ॲपवर तक्रार दाखल होताच निवडणूक आयोग तक्रारीची दखल घेऊन त्यावर कार्यवाही करत आहे. देशाच्या नागरिकांनी मतदान का करावं, मतदानाचं महत्त्व काय आणि आचारसंहिता भंग होत असल्यास काय करावं याविषयी माहिती देत आहेत राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी Dr. Kiran Kulkarni.
लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यांमध्ये मतदान घेण्यात येत आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्याचं मतदान 19 एप्रिलला घेण्यात येणार आहे. याला टप्पा 1 मधले जे मतदारसंघ आहेत त्यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर या 5 लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. माझं सगळ्या मतदारांना असं आवाहन आहे, 19 एप्रिलला आपल्या मतदान केंद्रावरती जाऊन मतदानाचा हक्क जरूर बजावावा. निर्भयपणे मतदान करा. चला मतदान करूया, लोकशाही बळकट करूयात. मतदान करताना मतदाराची जबाबदारी केवळ मतदान करणे एवढ्यापुरती मर्यादित नसते. मतदान करताना अतिशय काळजीपूर्वक आणि योग्य उमेदवाराला मतदान करायला पाहिजे आणि म्हणून मतदानाचा अधिकार बजावताना सर्वप्रथम व्होटर हेल्पलाईन ॲपवरती जाऊन आपलं नाव कुठल्या मतदान केंद्रात आहे ते आधी समजून घ्या. आपला व्होटर नंबर काय आहे त्याची माहिती आपल्याकडे असू द्या आणि त्या मतदान केंद्रावरती जाऊन आपल्याकडे जर निवडणूक ओळखपत्र असेल तर त्याच्या आधारावर आणि नसेल तर त्या व्यतिरिक्त जी 12 डॉक्युमेंट्स इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जाहीर केलेली आहेत त्यापैकी कुठलंही एक डॉक्युमेंट घेऊन आपण मतदान केंद्रावरती जर गेला तर आपल्याला मतदान करता येईल. आपल्याला कल्पना आहे की मतदान करण्यासाठी मतदार यादीत नाव असणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मतदार यादीत आपलं नाव कुठल्या मतदान केंद्रावर आहे हे जर आधी तपासून पाहिलं तर आपला गोंधळ होणार नाही आणि मतदानाचा हक्क व्यवस्थितपणे बजावता येईल. यासाठीच व्होटर हेल्पलाईन ॲप आपल्या मदतीला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने तयार केलेला आहे, त्याचा जरूर लाभ घ्यावा. त्याशिवाय आपण कोणाला मतदान करायचं हा निर्णय घेताना इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने KYC हे ॲप डेव्हलप केलेलं आहे. KYC म्हणजे नो your candidate. या ॲपवरती आपल्या मतदारसंघातल्या निवडणुकीसाठी उभे राहिलेल्या सर्व उमेदवारांची माहिती आपल्याला बघता येईल. ही माहिती आपण जरूर बघा. त्यांची सादर झालेली ॲफिडेव्हिट्स बघता येतील. आपल्या उमेदवाराची माहिती घेतल्यावर यापैकी कोणत्या योग्य उमेदवाराला मत द्यायचं याचा निर्णय आपल्याला घेता येईल. त्यामुळे KYC या ॲपचा उपयोग करा, उमेदवारांची माहिती घ्या आणि त्यापैकी योग्य उमेदवाराला जरूर मतदान करा. आणखी एक जबाबदारी आहे, ती म्हणजे सी व्हिजिल ॲपद्वारे आपण आचारसंहिता भंगाबाबतची काही तक्रार नोंदवू शकता. आचारसंहिता म्हणजे काय याची माहिती आपण जरूर करून घ्या आणि कुठे आचारसंहितेचा भंग होतो आहे असे आपल्या लक्षात आले तर त्याचा फोटो काढून सी व्हिजिल ॲपवरती अपलोड करा. या फोटोचे व्हेअरअबाउट्स म्हणजे ठिकाण हे ताबडतोब जवळच्या निवडणूक यंत्रणेला कळेल आणि आमचे फिरते पथक तिथे पोहोचून आचारसंहितेचा भंग तातडीने थांबवतील. सी व्हिजिल म्हणजे सिटीजन व्हिजिल. याचा अर्थ असा की आचारसंहितेचे पालन व्यवस्थित होत आहे किंवा नाही हे बघण्याची जबाबदारी केवळ निवडणूक यंत्रणेची नसून सर्व नागरिकांनी सुद्धा त्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. याचबरोबर आपल्याला कल्पना आहे की मतदानाच्या आदल्या दिवशी अनेक प्रकारची प्रलोभनं मतदारांना दाखवून आपल्याला मत पडण्यासाठी त्याचा उपयोग व्हावा असा प्रयत्न काही राजकीय पक्ष आणि काही उमेदवार करू शकतात. भारतीय नागरिक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता योग्य प्रकारे दबावरहित असं आपलं मतदान आपण करणं हे अपेक्षित आहे. राज्यघटनेने आपल्याला दिलेला मताधिकार योग्य प्रकारे आपण वापरा आणि कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान करा. मतदानाचा अधिकार हा राज्यघटनेने 18 वर्षावरील प्रत्येक भारतीय नागरिकाला दिलेला आहे. हा फार मोलाचा अधिकार आहे. या मताधिकाराचं मूल्य आपण सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. हे मूल्य कुठल्याही पैशात मोजण्याजोगं नाही, कुठल्याही वस्तूत मोजण्याजोगं नाही. आपला मताधिकार हा अतिशय योग्य पद्धतीने योग्य उमेदवाराला आपला प्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी आपल्याला वापरायचा आहे. मतदानाचा अधिकार वापरला का पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे ती आपली एक राष्ट्रीय जबाबदारी आहे. अनेक देशांमध्ये मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी अनेक समाज घटकांना संघर्ष करावा लागला. आपल्या देशामध्ये घटनाकारांनी प्रौढ भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे. त्याचं महत्त्व ओळखून आपला देश कसा चालावा आपल्या देशाचं कामकाज भविष्यामध्ये कसं असावं हे ठरवण्याची संधी प्रत्येक भारतीय नागरिकाला मिळते आहे. ही संधी गमावू नका. ही संधी घेताना योग्य प्रतिनिधी निवडण्यासाठी म्हणून प्रतिनिधींबाबत माहिती घ्या. त्यापैकी कोणाला मत द्यायचे याचा अतिशय सावधपणे आणि योग्य पद्धतीने असा निर्णय घ्या. आपला मताधिकार हा राज्याच्या सगळ्या चलनवलनामध्ये, देशाच्या भविष्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे हे लक्षात ठेवा. म्हणून मतदान करायचं टाळू नका. मतदानाचा अधिकार जरूर वापरा.
श्रोते हो, 2019च्या लोकसभा निवडणुकीत अंदाजे 2.97 दशलक्ष पात्र मतदारांनी मतदान केलं नाही. यावरून मतदारांची उदासीनता अधोरेखित होते. या निवडणुकीत महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, तेलंगणा, गुजरात, राजस्थान, पंजाब, झारखंड आणि जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रीय सरासरी 67.40% कमी मतदान झालं आहे. त्यामुळे नागरिकांना सक्रियपणे सहभागी करून आणि मतदारांच्या सहभागातले अडथळे दूर करण्यासाठी निवडणूक आयोगानं विशेष खबरदारी घेतली आहे. मतदारसंघातल्या विशिष्ट गरजा लक्षात घेऊन जनजागृतीपर उपक्रमाच्या आयोजनाच्या सूचना करण्यात आल्या आहेत. राज्यातही मतदानाचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक आयोगाच्या वतीनं मतदार जागृतीचे विविध उपक्रम राबवले जात आहेत. मतदार जागृतीच्या या उपक्रमांना कला, क्रीडा, साहित्य आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची सदिच्छादूत म्हणून निवड करण्यात आली आहे. राज्यस्तरीय आणि जिल्हानिहाय 16 सदिच्छादूत प्रथमच मतदारांना मतदानाचं महत्त्व समजावून देणार आहेत. निवडणुकीच्या निकालात प्रत्येक मतदाराचं मत महत्त्वाचं ठरतं. म्हणूनच समाजातल्या प्रत्येक स्तरातून मतदान व्हावं यासाठी ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांनी आवाहन केलं.
प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे या मताचे मी आहे. मी स्वतः मतदान करतो. मी कुठल्याही गावी असलो तरी मुंबईला जातो आणि मतदान करतो. याचं कारण सांगतो, योग्य रिप्रेझेंटेटिव्ह निवडणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते प्रत्येकाने बजावलंच पाहिजे.
ज्येष्ठ अभिनेते जयंत वाडकर यांनी देखील नवमतदारांना आवाहन केलं.
आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की लोकसभेचं इलेक्शन आलेलं आहे आणि त्याचा पहिला टप्पा आता सुरू होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला संविधानानं जो हक्क दिलेला आहे तो बजावणं प्रत्येकानं खूप गरजेचं आहे. आपल्याला मतदान करायला वोटिंग बूथवर येऊन मतदान करणं खूप गरजेचं आहे. ज्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांना आपण आपली सेवा प्राप्त करून दिलेली आहे की त्यांना कसं मतदान करायचं. आपण जवळच्या लोकांना विचारलं तर नक्की सांगतील तुम्हाला की ज्यांना म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना घर बसल्या सुद्धा मतदान करू शकतात. पण मतदान करणं खूप गरजेचं आहे. आपण लोकशाहीत जगतो आणि ही लोकशाही जर स्ट्रॉंग करायची असेल तर आपलं मत देणं खूप गरजेचं आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करीन की प्लीज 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 मतदान केंद्रावर येऊन मतदान करणं खूप गरजेचं आहे.
त्याचप्रमाणे दिव्यांग रेडिओ जॉकी वृषाली गुजराथी शेख यांनी देखील या मतदारांना आपल्या परीनं आवाहन केलं.
मित्रांनो, 2024च्या ह्या लोकसभेच्या निवडणुका आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देणार आहेत. आपला लोकप्रतिनिधी निवडण्याची ही सुवर्ण संधी गमावू नका. मित्रांनो, लोकशाही शासन प्रक्रियेतली मतदान ही प्रत्येक मतदाराची सर्वोच्च जबाबदारी असते असं मला वाटतं. ही जबाबदारी अजिबात टाळू नका. आपलं मतदान आपल्या देशाच्या भविष्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. निवड आपल्या आवडत्या उमेदवाराचीच करा, पण त्यासाठी प्रत्येकाने मतदान केंद्रावर जाऊन मतदान अवश्य करा. लक्षात ठेवा, मतदान सर्वश्रेष्ठ दान. मी अंध असूनही स्वतः मतदान करणार आहे. मित्रांनो, आपण सर्व मतदारांनीही अवश्य मतदान करा. आणि हो, माझ्या अपंग बंधू भगिनींनाही विनंती आहे की आपणही अवश्य मतदान करावं. आपल्यासाठी निवडणूक आयोगाने विशेष व्यवस्था केलेली आहे. ह्या व्यवस्थेचा लाभ घ्या आणि सर्वांनी मतदान अवश्य करा.
श्रोतेहो, जगातल्या सर्व लोकशाहीवादी देशांमध्ये आदर्श लोकशाही म्हणून भारताची ओळख आहे. मतदान हा देशाच्या प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. त्यामुळे मिळालेल्या या हक्काचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकानं करणं क्रमप्राप्त आहे. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगला उमेदवार निवडून देणं हे मतदारांच्या हातात आहे. मतदानाद्वारे देशाच्या विकासात हातभार लावायची ही एक संधीच आहे. एक सुजाण नागरिक म्हणून कोणतीही सबब न सांगता प्रत्येकानं मतदान करणं आवश्यक आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन शैलेश मोहिते.
वृत्तविशेष हा कार्यक्रम आत्ता आपण ऐकला आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून. संध्याकाळचे 7:30 वाजलेत. आता शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम प्रसारित करत आहोत, माझं आवार माझं शिवार.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. माझा आवार माझं शिवार कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, आज आहे गुरुवार, भारतीय सौर दिनांक 29 चैत्र शके 1946, इंग्रजी कालगणनेनुसार 18 एप्रिल 2024. आज आपण ऐकणार आहोत राज्यस्तरीय कृषी प्रसारण.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजच्या आपल्या राज्यस्तरीय कृषी प्रसारणामध्ये आपण ऐकणार आहोत उन्हाळी हंगामामध्ये हिरव्या चाऱ्यासाठी एकदल आणि द्विदल वर्गीय पिकांचं व्यवस्थापन याविषयी राहुल काळे, वरिष्ठ संशोधन अधिकारी, मध्यवर्ती संशोधन केंद्र बायफ, उरळी कांचन, पुणे यांची सोनाली गोगले यांनी घेतलेली मुलाखत.